थ्री. कुठलं गाणं? gulabisadi. एवढ्या लवकर नाही वाजवणार.
हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे उत्कर्षा. तू कोण आहे? स्वागत करतो तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's World. तर चला, गाण्यांचा आवाज येत असेल तुम्हाला. तर आता आम्ही रेडी झालेलो आहोत होळीसाठी. श्रेयांशला मी कालचाच टी शर्ट वेअर केला आणि मला नवरा आहे, तर ऑफकोर्स मी नवऱ्याचाच टी शर्ट वेअर केला आहे. तर चला, व्हाईट माझे होते, परंतु नवीनच आहेत, मग माझी इच्छा नाही झाली घालायची, तर मग यांचा वेअर केला आहे. तर चला, आता आपण जाऊया. तर सोसायटीमध्ये खेळतोय आणि badlapurमध्ये पण event आहे, पण पाहू आता कसं काय ॲडजस्ट होतं, त्याच्यानुसार आपण करूया. तर चला, आता आपण पहिले खाली जाऊया सोसायटीमध्ये holi खेळ dhulivandan खेळण्यासाठी. तर तुम्हा सर्वांना धुलिवंदनच्या हार्दिक शुभेच्छा.
A few moments later.
So आम्ही सकाळी नऊ वाजता, साडेनऊला वगैरे खाली आलो, तर इथे मुलांनी सकाळी पहाटेपासूनच ऑलरेडी खेळायला चालू आहे केली आहे dhulivandan. आणि ह्याच त्या दोघी आहेत ज्या मला फोटो काढायला. Happy Holi, happy Holi.
One hour later.
यावेळेस badlapurमध्ये दोन event होतो. मग आम्ही थोड्या वेळ सोसायटीमध्ये खेळलो आणि मग आमचं डिसाईड झालं, चला eventला जाऊया. तर मग तिथून पुढे आम्ही आलो इथे पी एचलाच असलेल्या या eventमध्ये, परंतु उन्हामुळे त्याच्यामुळे खूप इथे गर्दी पण होती आणि आम्ही ऑफकोर्स थोडंसं लेट होतं, तर त्याच्यामुळे आम्ही इथे जायचं कॅन्सल केलं आतमध्ये. आणि मग त्यानंतर आम्ही आलो तर त्या या प्रोग्रामसाठी. तर आमचा योग्य निर्णय होता, तर तो का ते तुम्हाला पुढे समजेल. चला eventमध्ये जाऊ. ते आईस्क्रीमपासून पिझ्झापर्यंत, मोमोजपर्यंत सगळं काही फ्री होतं, तर त्याचा सगळ्यांचा आम्ही आस्वाद घेतला.
Two Hours later.
वरतून काढ ना व्हिडिओ.
Guys, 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 guys. बदलापूरकरांची आहे भली मोठी माडी, बायकोला घेऊन आलेत लावून लाडी गोडी. बदलापूरकरांची आहे भली मोठी माडी, बायकोला घेऊन आलेत आज लावून लाडी गोडी.
क्या बात है.
बदलापूरकरांसोबत होळी खेळायला sanju राठोड घेऊन आले. संजू राठोड यांना. बदलापूरकर जरा आवाज यायला पाहिजे आपल्या लाडक्या sanju राठोडसाठी.
अरे यार निघालेला यार, अरे निघाला ना.
माईक सिस्टीम आपण
सगळ्यांना आमच्या सगळ्यांना हॅपी holi. जबरदस्त एनर्जी हा. जय सेवालाल, जय सेवालाल. मंगल मूर्ती
चला मागे नका, सगळ्यांना विनंती मागे व्हायचं.
की जय सेवालाल. सगळे नाचणार आहे आपण.
व्हिडिओ आला, व्हिडिओ आला.
आवाज आवाज आवाज, कोण कोण नाचणार? ओके. फुल एनर्जी आज. असंच असंच
स्टेजवरती आपल्या
एक सोबत असंच मिक्स होतोय, मला कळत नाहीये. नऊवारी साडी, kalibindi. One two three. कुठलं गाणं? gulabisadi. एवढ्या लवकर नाही वाजवणार. सगळे नाचायचं. ओके, म्युझिक.
कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, तुझ्या हातात.
तुझ्या नावाचं हाय तुझ्या हाताने मांग भरून दे, सुखा दुःखाची साथी तुझी होणार, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. तुझी गाडी पाहिजे, हिरो होंडा की ऑडी पाहिजे, लाली सोन्याची की हातात सोन्याची घडी पाहिजे.
हो, अशा प्रकारे event चालू होता आणि the most popular song ते पुढे येणार होतं, परंतु पुढे खूप सगळी गरमी होती, तर मग त्यामुळे आम्ही पुन्हा इथे मागे आलो, कारण की इथे पाण्याचे फवारे होते. तर चला मग ऐकूयात पुढे जे चालू होणार आहे ते मोस्ट अवेटेड सॉन्ग म्हणजेच गुलाबी साडी.
घालून साडी पागल करते तुझी मोहिनी. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, माझा फोटो माझा काढ. नाचायचंय ना, माझा पाय तुटला तरी नाचतो.
नाचायचंय सगळ्यांनी, शूट नाही करायचंय.
Two hours later.
ह्याला गाडी पण काढायला येत नाही. हाच येतो, ह्याला गाडी पण काढायला येत नाही. सो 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 फायनली मी घरी आलेली आहे. तुम्ही माझा अवतार पाहू शकता, एवढा खराब झाला आहे. तर चला आता पटकन मी रेडी वगैरे होते आणि मग बाहेर म्हणजे फ्रेंडच्या घरी पार्सल वगैरे आम्ही ऑर्डर केलं आहे, तर मग आम्ही तिच्या घरी जाणार आहोत. तर फायनली आजची जी dhulvad आहे तर ती मस्त अशी सेलिब्रेट झाली. तर तुमच्यासोबत शेअर केलं. त्याच्यानंतर आम्ही पार्सल वगैरे आणलं, मग मस्त छान एन्जॉय वगैरे केला. आणि आजची dhulvad ही खरंच मला वाटतं कॉलेजनंतर पहिल्यांदाच मी एवढा एन्जॉय केला असेल. दरवर्षी आम्ही करतो परंतु सोसायटीमध्ये, परंतु हा असा पूर्ण event एन्जॉय करणं म्हणजे हे कॉलेजनंतर पहिल्यांदाच झालेलं आहे. आणि खूप एन्जॉय केला, खूप सगळी मज्जा केली, मस्ती केली, धम्माल केली. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.